चार महिन्यांच्या योगनिद्रेनंतर भगवान श्री विष्णू आज जागृत होतात. हीच ती पवित्र देवउठणी एकादशी. या दिवशी श्रीहरी विष्णू जागे होतात आणि धर्म, कर्म, विवाह व मांगल्य कार्यांची सुरुवात होते. आजच्या दिवशी तुलसी विवाह देखील केला जातो. हा विवाह म्हणजे देव व प्रकृतीच्या मिलनाचं प्रतीक आहे. या दिवशी तुलसीवृंदावन सजवून तुलसी देवी व शाळीग्राम यांचं पूजन केलं जातं. धन, सुख, वैवाहिक सौख्य आणि संततीसाठी ही पूजा अत्यंत शुभ मानली जाते. उठा उठा गोविंदा, उठा उठा पांडुरंगा असा गजर करीत भक्त भगवानास उठवतात. या क्षणाला मानवी जीवनातील सर्व शुभ कार्यांना पुन्हा शुभारंभ मिळतो. आजपासून विवाह, गृहप्रवेश, वास्तुशांती आणि इतर मंगलकार्यांसाठी शुभ काळ सुरू होतो. देवउठणी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा! आपल्या आयुष्यातही जागृती होवो भक्तीची, श्रद्धेची आणि मंगलतेची.